मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, अचानक अशी दुर्घटना झाली बघा की आपल्या इथे एका शेतकरी दादाचा शेजारी शेतकरी दादा राहतो मित्रांनो आमच्या, आणि त्या शेतकरी दादाच्या ऑटोमॅटिक गाईनं खत खाल्लं बघा. आणि खत खाल्ल्याच्या नंतर गावडीला कसं झालं आणि ते पण तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. क क कोणत्या पद्धतीनं खाल्लं, कसं खाल्लं, कशामुळं खाल्लं आणि ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, आपलं पण इकडे गाय बांधलेली आहे, बघू शकता इकडे रानामध्ये शेळी, आणि आपण रानामध्ये आलो होतो बघा. आणि त्याच्यामध्ये म्हणलं बाबा आपल्या गाईचं जर एक व्हिडिओ तर टाकू म्हणलं. तर मित्रांनो, हे बघा इकडं पण आपली एक गावडी आहे आणि आपलं हे गोरं आहे. तर मित्रांनो, घडलं असं की जे शेजारी म्हणजे मित्रांनो त्यांना काय केलं होतं की <clears throat> पहिले एकदा तुम्हाला व्हिडिओ दाखवून देतो आणि मग सांगतो. एकदा व्हिडिओ बघा संपूर्ण, मग तुम्ही बघितल्याच्यानंतर तुम्हाला समजेल की कशी त्या गावडीची परिस्थिती झाली आहे. मित्रांनो, एकदा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. तर मग मला व्हिडिओ जर आवडला तर नक्की सांगा की बाबा गाईनं खत कसं खाल्लं ते तुम्हाला पुढं सांगा. एकदा व्हिडिओ बघा. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आता. तर त्या दादाची मित्रांनो असं झालं होतं की जी दादा आहे का त्यांची गाय सुटली होती समजा रानामध्ये, आणि सुटल्याच्या नंतर त्या दादाची गाय डायरेक्ट माल नाही खाल्ला तिनं, जिथं ते खत टाकत होते का तिथं डायरेक्ट गेली पळून. पळून गेल्याच्या नंतर मित्रांनो तिथे गेल्याच्या नंतर तिने डायरेक्ट <clears throat> तिथे गेल्याच्या नंतर तिनं माल खावं की सोयाबीन हो मक्का हो, तिनं तिने डायरेक्ट विरा खाऊन घेतलं मित्रांनो. काय सांगा तुम्हाला, त्या शेतकरी दादाच्या डोळ्यातून आसू आले मित्रांनो. काय सांगा तुम्हाला, अशी आपल्या शेतकरी दादाचे दैन आहे मित्रांनो. तर आपलं असं ना घडता तुम्ही पण आपल्या जनावरांचं, मुख्य जनावरांचा सांभाळ करा मित्रांनो चांगला, की आपले जनावरं रा नीट बांधा. आपण शेतामध्ये बांधण्यासाठी आणतो असे, तर रानामध्ये बांधण्यासाठी आणतो. तर त्या दादाला काय माहीत होतं तर आपली शेतामध्ये रा सुटेल म्हणून. तर मित्रांनो, त्या गावडीनं खाल्ल्याच्या नंतर तिला डायरेक्ट असे झटके येत होते पोटामधून. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. तर त्याच्यामुळे म्हणतो मित्रांनो, आपल्या ज्या रानामध्ये जे गाई ढोरं असतात ते पक्के बांधा आणि सांभाळ चांगला करा आणि चांगली सा सांभाळा मित्रांनो, बांधून ठेवा चांगले, नाहीतर मग आपलं अशीच परिस्थिती होईल. तर दादांना असं वाटलं होतं का कधी? तर व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, मी नवीन नवीन एक अशी एक नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो, रानामधले, पुन्हा हरणीचे व्हिडिओ, वाहनं व वानराचे, पुन्हा मित्रांनो इकडं होलगीचे व्हिडिओ सगळे, आणि रानामधले जेवढे प्राणी का तेवढे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ दिसतील. व्हिडिओ जर आवडला तर जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू उद्याच्या एका नवीन एका ब्लॉगमध्ये.